KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
ज्या महत्वाच्या वेळा असतात त्या दबडतो आणि चुकीच्या बटनावरती बटन दाबतो, चिन्हावरती. मग अशा मोठ्या मोठ्या सभा होतात, तुम्हाला तिथे कुठेही जागा नसते. आता जी बाजूला जी सभा चालू आहे त्या सभेत तुम्हाला काय स्थान आहे? तुमच्या मुलांच्या आरटीचा प्रश्न सोडवलाय का? नाही सोडवलाय. तुम्हाला या लोकांनी हॉस्पिटल दिलेत का? नाही दिलेत. शाळा दिल्यात का? तर नाही दिल्यात. रस्ते दिले का? नाही. क्रीडांगण नाही. मालमत्ताचा कर बोजा दिला. कन्व्हेन्स डीड नाही. मग काय दिलं? हा, निवडणुकीच्या आदल्या रात्री पाकिट दिले आणि तुम्ही काय केलं की तुम्ही चुकीचं बटन दाबून आलात, बरोबर? पण आता असं करू नका. हे केलं तर पुन्हा तीच परिस्थिती येईल. मग आम्ही कितीही प्रयत्न केले तर काही होत नाही. म्हणून थोडस एक 5 मिनिटं माझ्यासोबत राहा. तुम्हाला मी काय माहिती देईल, ती पटली तर घ्या. येणाऱ्या 15 तारखेला माझं बटन जे आहे 12 अ मध्ये 5 नंबरचं शिटीचं दाबा आणि मग ठरवा काय करायचंय ते, बरोबर? आपला प्रभाग 12 अ येतो, बरोबर? 12 मध्ये किती नगरसेवक असतात कोणाला माहिती आहे? नाही. नगरसेवकांचं नाव माहिती आहे? माहिती आहे कोणाला नगरसेवकांचं नाव? ही जी सभा चालू आहे बाजूला, भारतीय जनता पक्ष, Republican Party of India, Shiv Sena व इतर त्यांचे घटक पक्ष, त्यांची सभा चालू आहे. मोठे मोठे नेते आलेले आहेत, परंतु या नेत्यांनी कधी या कामोठ्याचा परिसर फिरलाय का? तर नाही फिरलाय. त्यांना रस्ते चांगले माहिती आहेत का? तर नाही माहिती आहेत. मग जे नगरसेवक आता उभे आहेत, जे नगरसेवक ते उमेदवार म्हणून उभे आहेत, त्यांचे नाव तुम्हाला माहिती आहेत का? तर नाही. मग जे नाव माहिती नाही त्यांचं, त्यांच्या चिन्हावरती बटन कशाला दाबायचं आपण? कुणाला माहिती आहे का नगरसेवकांचं नाव काय तुमच्या, जे गेल्या वेळी जिंकले होते? कुणालाच माहिती नाहीये. किती मोठी शोकांतिका आहे बघा. गेल्या वर्षी मराठी बिग बॉस कोणी जिंकला माहिती आहे? माहिती आहे ना? माहिती आहे की नाही? हो ना, हसलात म्हणजे माहिती आहे. ते माहिती आहे तुम्हाला, परंतु हे माहित नाही आहे. जिथे तुम्हाला भारतीय संविधानाने जे हक्क अधिकार दिलेत त्या हक्क अधिकारांची पायमल्ली होत असतानाही तुम्ही शांत राहता. याचाच अर्थ काय की तुम्हाला काहीही पडलेलं नाहीये.
बरोबर. पाणी आलं का? आलं पाणी? आलं की नाही? हो तर म्हणा किंवा नाही तर म्हणा. हा, कधी आलं पाणी? 2 दिवस पाणी नाही आहे. काल आलं नाही पाणी, आज आलं. बघा, तुमच्या अन्यायावर तुम्हाला अन्याय करण्यासाठी असे फटाके फोडतात आणि जेवढा अन्याय होईल तेवढे जास्त फटाके फुटतील बीजेपीचे. हे तुम्हाला हवंय का? जेवढा जास्त अन्याय तुमच्यावरती होईल तेवढे जास्त फटाके भारतीय जनता पक्ष फोडणार आहे. जेवढा जास्त पैसा ते वाटतील तेवढा जास्त पैसा तुमच्याकडे उकळतील ते. त्यामुळे गंभीरतेने विचार करा. तुमचा उमेदवार हा सुशिक्षित असला पाहिजे, अभ्यासू असला पाहिजे, त्याला ज्ञान असलं पाहिजे, तुमच्या समस्या जाणून घेणारा असला पाहिजे आणि स्थानिक असला पाहिजे, जो रात्री बेरात्री तुमच्या एका फोनवरती धावून येईल. जर तुम्ही आता असं नाही केलं तर पुन्हा 5 वर्ष थांबायचे काय ताई? बरोबर ना? बरोबर की नाही? तुमचे मुलं आरटीतून शिकतील, परंतु तुम्ही पुन्हा पैसे भरायचे. आरटी काय म्हणतं? मोफत बालकाचे 6 ते 14 वर्षाखालील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण कायदा. आम्ही जून महिन्यामध्ये सेमिनार केला होता, त्या ताई तिकडे होत्या. त्या सेमिनारमध्ये सांगितलं की कुठल्याही पालकाने अतिरिक्त फीस द्यायची गरज नाही, परंतु आपण देतो. आपण प्रश्न विचारायला विसरलोय. ती मला पण विचारत नाही, मला ओळखलं, अरे मी कोण आहे, माझं शिक्षण काय आहे, मी काय करतो, माझ्याकडे कुठला किती पैसा आहे, तुम्हाला विचारायला पाहिजे. तुमचा उमेदवार जो आहे तो पैसा कुठून कमवतो, कसा कमवतो, कुठल्या मार्गाने कमवतो, भ्रष्ट मार्गाने कमवतो का मेहनत करून कमवतो, हे तुम्हाला माहिती पाहिजे. जर भ्रष्ट मार्गाने पैसे कमवत असेल तर तो तुमच्यासाठी चांगलं करेल का? बरोबर. मग येणाऱ्या निवडणुकीला तुम्हाला कुठलं बटन दाबायचं आहे? कुठलं? हा, हे तुम्ही ठरवायचं. जर तुम्हाला पटलं तर सिटी दाबवायची, बरोबर, आणि इतरांची सिटी वाजवायची. कारण की मी एक स्वतः एक सुशिक्षित मुलगा आहे, वकील आहे उच्च न्यायालयामध्ये. माझी 1.25 लाखाची नोकरी सोडून मी सामाजिक न्यायाचं काम करत आहे. लोकांच्या अडीअडचणीला सामोरे जात आहे, त्यांच्यावरती होणारा अन्याय सहन न होता त्यांच्यासाठी मी कोर्टात जात आहे. कोर्टाच्या काही मर्यादा असतात, म्हणून मी राजकारणात प्रवेश केलेला आहे. मी कुठल्याही पक्षाचा सदस्य नसून देखील सुद्धा मला माननीय आमदार बाळाराम पाटील साहेबांनी चळवळीतला चेहरा म्हणून मला ही उमेदवारी दिलेली आहे. त्यांचा विश्वास मला सार्थ ठरवायचा आहे. पण तो केव्हा? जेव्हा तुम्ही निवडून द्याल तेव्हा. एक संधी पाहिजे, त्या संधीचं सोनं मी केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास तुम्हाला देतो, इथेच थांबतो.
आंबेडकरी विचारधारा जी आपल्याला जी महत्व वाटते, महत्वपूर्ण आहे, त्यावर चालायचं आहे. त्यावेळी मालमत्ता कर असू दे, कन्व्हेन्शन असू दे, क्रीडांगण असू दे, शाळा असू दे, महाविद्यालय असू देत किंवा हॉस्पिटल असू देत, या सगळ्यांसाठी मी काम करणार आहे. एक संधी मागतो, येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही 12 अ मधलं 5 नंबरचं बटन दाबून शिटीवरती माझं सिटीचं सिम्बॉल दाबून मला प्रचंड मताने विजयी करा. इथेच थांबतो. धन्यवाद.